नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय बीड यांच्या अंतर्गत पुरवठा शाखा विभागाचं 12 ऑगस्ट 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. विषय आहे महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 लिपिक टंकलेखक गट क या पदासाठी कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहण्याबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 लिपिक टंकलेखक संवर्गाचा अंतिम निकाल दिनांक 11 जुलै 2025 रोजी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय बीड यांचे मागणीपत्र 36 उमेदवारांची शिफारस यादी कक्ष अधिकारी नापू 15 जे संदर्भ क्रमांक 1 अन्वये जे वरील पत्रान्वये या कार्यालयास प्राप्त झाले आहे. सदर शिफारस यादीनुसार महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या आपल्या नावाची यादी शिफारस विभागातील लिपिक टंकलेखक गट क पदावर नियुक्तीकरता आवेदनपत्रातील दाव्याच्या पृष्ठयर्थ नियुक्तीबाबत म्हणजे त्यांच्या नियुक्तीबाबतच्या पात्रता मूळ कागदपत्राची पडताळणी तपासणी अटीच्या अधीन राहून जे आहे तर महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023साठी देण्यात आलेल्या जाहिरात क्रमांक 111 2023मध्ये नमूद केल्यानुसार तसेच उमेदवारांच्या अर्जासोबत सादर केलेल्या कागदपत्राची मूळ प्रत व त्याचे दोन साक्षांकित प्रतीसह जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय बीड, कौटुंबिक न्यायालय, नगर रोड, बीड येथे सोबत यादीतील अनुक्रमांक 1 ते 18 नमूद उमेदवारांची दिनांक 19/8/2025 रोजी यादीतील अनुक्रमांक 19 ते 36 नमूद उमेदवारांची दिनांक 20/8/2025 रोजी सकाळी 11 वाजता तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने दिलेल्या सूचनेनुसार आयोगाच्या mpsc.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला साक्षांकित नमुना भरून या कार्यालयास उपलब्ध करून द्यायचा आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. बीड जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. धन्यवाद.